कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे काम दिपस्तंभासारखे असल्याचं प्रतिपादन कार्याध्यक्ष शिल्पाताई पटवर्धन यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार. 1 जानेवारी 1925 साली महिला विद्यालय म्हणजे आताचं गोदूताई जांभेकर विद्यालयाची स्थापना मालतीबाई जोशी आणि बाबूराव जोशी या दाम्पत्याने केली. मला सांगायला आनंद वाटतो की 1923 साली त्यांचं लग्न झालं आणि लग्नात मालतीबाईंनी अट घातली की मी, त्या पुण्यात राहणाऱ्या होत्या, मी खेडेगावात जाऊन शाळा काढणार आहे आणि त्याला जर तुमची मदत असेल तर मी तुमच्याबरोबर लग्न करेन. बोलणं आणि करणं इच्छा बऱ्याच जणांना असते, पण कृतीत आणणं हे सगळ्यांना सहज शक्य नाही. पण मालतीबाईंनी ते करून दाखवलं. 23 साली लग्न झालं आणि एक वर्षात, कारण 1 जानेवारीला स्थापना आहे 25च्या, म्हणजे जवळजवळ 1.25 वर्षातच त्यांनी ही शाळा सुरू केली. आता त्याची माहिती जवळजवळ आता 15,000 मुलं आपल्याकडे शिकतायत, 22 युनिट्स आहेत, कॉलेजेस, शाळा, सगळीकडचं काम चांगलं चाललंय. आपल्याला जेव्हा असं वाटतं की ते सगळं उत्तम आहे तर तिथेच ते काम थांबतं. तर मला वाटतं आपलं काम प्रगतीपथावर आहे. आता संस्थेत जवळजवळ 1 लाख स्क्वेअर फूट बांधकाम सुरू आहे कॉलेजमध्ये. नवीन BBA सुरू झाले, MBA सुरू होतंय. इथे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आपण महिला विद्यालयात सुरू करणार आहोत. जसं ज्ञानदान आहे तसं कर्मयोग सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. 73 साली महिला विद्यालयाला गोदूताई जांभेकर हे नाव ठेवण्यात आलं किंवा दिलं. पण ह्या महिलेने सुद्धा अत्यंत सधन घरातल्या होत्या, पण त्यांना त्यांच्या प्रसूतीच्या वेळेला खूप त्रास झाला. अत्यंत कमी शिकलेल्या होत्या, पण त्या काळात नर्सिंगसाठी इंग्लिश चौथी शिकणं गरजेचं होतं. ते शिकून त्यांनी 3500 प्रसूती केलेल्या आहेत. म्हणजे गोदूताई जांभेकरांनी हे काम फुकट केलंय, मोफत केलंय. म्हणजे रेल्वेमध्ये सुद्धा एका स्त्रीला त्यांनी मदत करून तिथे प्रसूती करून तिला नंतर घरी पोहोचवलंय. म्हणजे जिचं नाव दिलंय आणि ज्यांनी काम केलंय या दोन्ही महिलांनी ही शाळा उत्तरोत्तर प्रगतीसाठी काम केलेलं आहे.
कोकणच्या दुसऱ्या बातमीचं व्हॉइस बायटेक. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी मार्फत चालवल्या जात असलेल्या महिला विद्यालय म्हणजेच आत्ताच्या गोदूताई जांभेकर हायस्कूलमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे.
मला वाटतं कोकणामध्ये रत्नागिरी एज्युकेशन हे दीपस्तंभासारखं काम करते आणि ते अजूनही करायला हवं, कारण पुढचा काळ आता देशाच्या किंवा आता भारतात अशी स्थिती आहे की माणसाला काम नाही आणि कामाला माणूस नाही. ह्या तत्वावर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी यापुढे काम करण्याचा विचार करते. BA, BCom, BSc किंवा एखादी पदवी घेऊन मूल फक्त बाहेर पडलं, आता सगळ्यात मोठं आपण म्हणतो IIT मध्ये जर इंजिनियर झाला तर त्याला नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. आताच्या आपण जर बघितलं तर तिथे सुद्धा 25% मुलांना आता नोकरी मिळालेली नाही. म्हणजे पुढचा काळ मी फक्त नोकरीचा विचार करेन असा असणार नाही, तर मी उद्योगधंदा करेन, मी माझा आणि पर्यायानं देशाचा विकास करेन आणि माझ्याबरोबर चार माणसाला सक्षम करेन. आज आपण एक असा निर्णय करायचा ठरवतोय की प्रत्येक व्यक्तीनं किमान 5 माणसाला आपल्या पायावर उभं राहावं. असं जेव्हा चांगल्याचं चक्र चालवायला लागेल तेव्हा प्रगतीचा आलेख हा रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचा पण उंचावेल असा आज संकल्प करायचा आमचा मानस आहे की आम्ही माणसाला काम नाही आणि कामाला माणूस नाही या तत्वावर काम करून स्किल डेव्हलपमेंटचे नवीन कोर्सेस सुरू करणार आहोत. त्याच्याकरता अनेक पर्यायांचा विचार चाललाय, ते कालांतराने तुमच्यापर्यंत येईल. इन्क्युबेशन सेंटर एक आपण नवीन घेतलंय, त्याच्यातून त्याची माहिती पुढच्या काळात मी देईन आपल्याला. जर कोणाला त्याच्यात काम करून जर तुमची आयडिया पसंत पडली तर तुम्हाला कर्ज मिळण्यापासून ट्रेनिंग पर्यंत सगळ्या व्यवस्था तिथे उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाचं स्वरूप आहेच आहे. 1 आणि 1 तारखेला 11 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे. श्रीपादजी नाईक आणि राजनजी आर्लेकर, राज्यपाल आता केरळ, हे दोघं यायचे आहेत. आणि समारोपाला नामदार नारायणराव राणे आणि उदयजी सामंत हे दोघं असणार आहेत. एखाद्या कामाचा संकल्प किंवा सुरुवात ही आहे आणि समारोप आपण एक वर्ष असं म्हणणार नाही, तर हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि ती चालू राहील. अशा तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आम्हाला असू द्यात. धन्यवाद.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीमार्फत चालवल्या जात असलेल्या महिला विद्यालय म्हणजेच आत्ताच्या गोदूताई जांभेकर हायस्कूलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याबाबतची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्ष शिल्पाताई पटवर्धन यांनी शिक्षण घेऊनही आज नोकऱ्या मिळत नसल्याने खंत व्यक्त केली आणि यापुढे तरुणांनी नोकरीच्या शोधात लागण्यापेक्षा उद्योगधंदे काढून नोकऱ्या देणारे बनावेत असे आवाहन केले.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.